नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पशुपालनात बऱ्यापैकी सुधारणा झालेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी आधुनिकता आलेली आहे. पूर्वी काही दिवसांपूर्वी ज्याच्याकडे शेती वगैरे होती आणि त्यामुळे त्यांच्याकडे चारा बऱ्यापैकी उपलब्ध असायचा, म्हणून ते शेतकरीच घरी वापरण्यासाठी दूध पाहिजे म्हणून गाई म्हशी सांभाळत होते. ते व्यवसाय म्हणून याकडे पाहत नसत, त्यामुळे खर्च किती होतो हे बघत नसत. पण आता सुशिक्षित तरुण या पशुपालनाकडे वळलेले आहेत आणि यामध्ये मेन बिझनेस हाच आहे, म्हणून पूर्ण ताकदीने व पूर्ण अभ्यास करून प्युअर एच एफ गाईचा वापर आपल्या दुग्ध व्यवसायात करत आहेत. मग हे सुशिक्षित पशुपालक कमी गाईमध्ये जास्त दूध कसे मिळेल आणि ते पण कमी कॉस्टमध्ये यासाठी प्रयत्न करत करताना दिसत आहेत. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपल्याकडे वीस लिटरची गाय असेल तर तिला होणारी कालवडे पंचवीस ते तीस लिटर दूध कसे देईल आणि आपण कसे तयार करू शकाल, को त्यासाठी आपण कोणते सिमेन वापरावे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण डब्ल्यू डब्ल्यू एस कंपनीचा पसाट या बुलची संपूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. म्हणजे या बुलची जी आई कोणती आहे, तिने दूध किती दिले, या बुलपासून म्हणजे या बुलचा जो वडील आहे तो कोण आहे आणि या बुलपासून होणाऱ्या कालवडी किती दूध देतील याविषयी पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा जो पसाट बुल आहे ना, याचा जन्म बारा जून दोन हजार चौदा साली झालेला आहे आणि आता जे आपण जे माहिती बघणार आहोत ती तेवीस आठ दोन हजार तेवीसमध्ये जे रेकॉर्ड अपडेट झालेलं आहे त्याच्या आधारे मी तुम्हाला माहिती डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा जो पसाट बुल आहे ना, तो पोंडेर मुगुल जेटस्ट्रीम यांच्या वंशावळीतील आहे, या पेड पेडिग्रीमधील आहे. आता मुगुल हा सर्वात फेमस वळू होता, त्यापासून बरेच बुलची निर्मिती झालेली आहे मित्रांनो आणि वेगवेगळ्या कंपनीमध्ये याची वंशावळ आहे. बायफमध्ये आहे, ए बी एसमध्ये आहे. तर या पसाट बुलचा वडील हा टिश्यू एल टी एम पोंडेर अकरा तीनशे पंचेचाळीस ई टी हा आहे. मित्रांनो, हे जे शेवटला तुम्ही कधी रेकॉर्ड बघत असाल एखाद्या बुलचे तर ई टी असते ना, त्याचा अर्थ एम्ब्रियो ट्रान्सफर असा असतो. मित्रांनो, हा जो डब्ल्यू डब्ल्यू एस कंपनीमध्ये पसाट बुल आहे ना, या बुलची जी डॅम आहे म्हणजे जी आई आहे ना, ती L L M dairy Mugul pyre E T ही आहे. मित्रांनो, या पसाट बुलच्या आईचे दुधाचे रेकॉर्ड म्हणजे ही L L M dairy Mugul pyre E T या गाईने दूध दूध हे दुसऱ्या वेताला तीनशे पासष्ट दिवसामध्ये सोळा हजार आठशे सदोतीस किलो एवढे दूध दिलेले तिचं रेकॉर्ड आहे मित्रांनो. आणि हे पसाट बुलची जी आई आहे तिचा वडीलसुद्धा एम्ब्रियो ट्रान्सफरचाच आहे, त्यामुळे हा बुल एकदम चांगल्या वंशावळीतील आहे. आणि या पसाट बुलपासून होणाऱ्या कालवडी या पहिल्या वेताला साधारण तेरा हजार दोनशे एक्कावन्न किलो दूध दिलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या कालवडीचे दूध तर जास्त आहेच व त्या दुधाला फॅटसुद्धा एकदम चांगला लागतो. आता रेकॉर्डवरून असे दिसते की या पसाट बुलच्या कालवडीच्या दुधाला चार पॉईंट एक एवढा फॅट लागलेला आहे. तर अशा प्रकारे या पसाट बुलची पेडिग्री आहे व त्यापासून होणाऱ्या कालवडीच्या दूध पण जास्त व फॅटसुद्धा चांगल्या प्रकारे लागलेला आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता या बुलची रेकॉर्डेड माहिती म्हणजे जे रेकॉर्ड जास्त त्यांचा चार्ट जे असतो त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो. तर याचा टी पी आय जर बघायला गेलं म्हणजे टोटल प्रोडक्टिव्ह इंडेक्स हा दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव एवढा आहे, म्हणजे खूपच चांगला आहे. आता या पसाट बुलची प्रोडक्शन रिलायबिलिटी म्हणजे या बुलपासून हो ज्या कालवडी होतात त्यापासून मिळणारे दूध हे रेकॉर्डप्रमाणे असण्याची नव्याण्णव टक्के शक्यता असते. त्याचबरोबर या बुलपासून होणाऱ्या कालवडीला मस्टायटिस खूप कमी प्रमाणात होतो, कारण काशाची ठेवणच खूप चांगल्या प्रकारे असते. त्याचबरोबर यापासून होणाऱ्या कालवडी विल्यानंतर त्यांचा झार नॉर्मल प्रमाणे पडतो, म्हणजे आठ ते दहा दहा तासात पडतो. वार अडकण्याची समस्या या बुलच्या कालवडीमध्ये जास्त राहत नाही. आणि मित्रांनो, विल्यानंतर या बऱ्याच गायींना मिल्क फिवर आजार होतो, पण या पसाट बुलच्या कालवडीला मिल्क फिवर हा आजार होत नाही. म्हणजे हायपोकॅल्शिमिया हा आजार बऱ्यापैकी या बुलच्या कालवडीमध्ये होत नाही. हा एक सगळ्यात प्लस पॉईंट आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता याच्यापासून होणाऱ्या कालवडींना मास्टायटिस वगैरे होत नाही. त्याचबरोबर याच्या कालवडीची डिलिव्हरी ही डिलिव्हरी ही नॉर्मल होते, त्यावेळी काही प्रॉब्लेम येत नाही. डिलिव्हरीच्या वेळेससुद्धा डिस्टोकिया वगैरे काही होत नाही. या सर्व अशा प्रकारच्या सर्व चांगल्या रेकॉर्ड बरोबर या पसाट बुलपासून होणाऱ्या कालवडी या दुधात जास्त दिवस राहतात, म्हणजे प्रोडक्टिव्ह लाईफ यांची खूपच चांगली आहे, त्या लवकर आटत नाहीत. तर एवढे चांगले रेकॉर्ड या बुलचे आहे. त्यामुळे तुमच्याजवळ जर एखाद्या प्युअर ब्रीडची गाय असेल, समजा ती वीस ते पंचवीस लिटर दूध देत असेल, तर अशा गायीसाठी हा बुल एकदम परफेक्ट आहे मित्रांनो.
अशा गायींना हे पसाट एस बुलचे सेमेन तुम्ही जर सोडलं तर त्यापासून होणारी जी कालवड आहे ना ती थर्टी प्लस दूध आरामात देईल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ही माहिती माझ्या पद्धतीने देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि होता होईल तेवढं आपल्या मित्रांना शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंद राहा, धन्यवाद.